फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. ओसरगावमध्ये मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सापडलेल्या अज्ञात महिलेच्या जळीत मृतदेहाचे धागेदोरे सावंतवाडी तालुक्याच्या दिशेने असल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. सावंतवाडी तालुक्यातील अलीकडेच बेपत्ता असलेल्या एका महिलेचा तो मृतदेह असावा या शक्यतेने पोलिसांनी तपास सुरू करत त्या महिलेच्या विवाहित मुलीकडे मृतदेहाची ओळख पटवण्याच्या दृष्टीने चौकशी केली आहे. त्या बेपत्ता असलेल्या महिलेच्या मुलीने ओसरगाव येथील जळीत मृत महिलेच्या पायातील पैंजण पाहून आपल्या आईचेच ते पैंजण असावेत अशी शक्यता व्यक्त केली असल्याचे समजत असून मृतदेहाचे आणि त्या बेपत्ता असलेल्या महिलेच्या मुलीचे डीएनए सॅम्पल पोलिसांनी कोल्हापूर येथे तपासणीसाठी पाठविल्याचीही माहिती मिळत आहे. ओसरगाव येथे पंचवीस फेब्रुवारी रोजी मध्यरात्री एका अज्ञात महिलेचा मृतदेह जळत असल्याचे ओसरगाव माजी उपसरपंच बबली राणे यांनी पोलिसांना कळवले होते. घटनास्थळी तात्काळ जाऊन पोलिसांनी पाहणी केली असता सदर मृतदेह जळून खाक झाला होता. केवळ एक पाय आणि एका हाताचा पंजा शिल्लक होता. पायात एक पैंजण अर्धवट जळालेल्या अवस्थेत होती. सावंतवाडी तालुक्यातील एका गावातील महिला बेपत्ता असल्याची फिर्याद सावंतवाडी पोलीस ठाण्यात अलीकडे दाखल होताच पोलिसांनी तात्काळ ती बेपत्ता महिला आणि ओसरगावमध्ये सापडलेल्या महिलेचा जळीत मृतदेह एकच असेल काय या शक्यतेने तपास सुरू केला. दरम्यान ओसरगावमधील तो जळीत मृतदेह पाहून त्या महिलेचा आधीच खून करून नंतर मृतदेह जाळण्यात आल्याच्या निष्कर्षापर्यंत पोलीस आधीच पोहोचले असून त्या दृष्टीने पोलीस तपास सुरू आहे असं समजत आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.